नमस्कार, Sandhya Ubale Recipesमध्ये सर्व खवय्यांचं मनापासून स्वागत आहे. रोजच हवा नाष्टा नवा या सिरीजमध्ये आज आपण बघणार आहोत ज्वारीच्या पिठाचे मिक्स व्हेज धिरडे. चला तर मग रेसिपीला करू सुरुवात.
इथे या वाटीने मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. माझं पीठ जाड असल्यामुळे मी चाळून घेते. पीठ आपलं चाळून झाले. आता या पिठामध्ये आपण एक वाटी पाणी घालून पीठ चांगलं मिक्स करून घेऊ. पीठ मिक्स करून घेऊ. हे पीठ चांगलं मिक्स करून घेतलंय. आता परत एक वाटी पाणी घालू आणि पीठ चांगलं मिक्स करून घेऊ. हे पहा, पीठ छान मिक्स झालेलं आहे, एक काही गुठळी राहिलेली नाही. इथे मी या सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत, पालक, गाजर, शिमला मिरची, टोमॅटो आणि कांदा. आता हे आपल्याला यामध्ये घालायचे. टोमॅटो, शिमला मिरची, गाजर आणि हा पालक घेतलेला आहे. याप्रमाणे तुम्ही तुमच्या आवडीने यामध्ये भाज्या घालू शकता
किंवा ज्या भाज्या मुलं खात नाहीत त्या भाज्या यामध्ये घालायच्या. आणि आता हे सगळं मिक्स करून घेऊ.
यामध्ये आता भाज्या चांगल्या मिक्स झालेल्या आहेत. यामध्ये घालूयात अर्धा चमचा जिरे, थोडीशी हळद, अगदी अर्धा चमचा तिखट आणि हे मिक्स करून घेऊ.
यामध्ये दोन मिरच्या, आलं, लसूण, जिऱ्याचं वाटण टाकूयात.
तरी तुम्ही मिरच्या बारीक कट करून पण टाकू शकतात. मुलं खाणारे असल्यामुळे मी इथे असं वाटण टाकले. आता याची कन्सिस्टन्सी बघायची. थोडंसं अर्धी वाटी आपल्याला पाणी लागेल आणखी. इथे एक वाटी पाणी घेतलं आहे आपण, अर्धी वाटी घालूयात आणि कन्सिस्टन्सी चेक करूयात.
कन्सिस्टन्सी अगदी बरोबर झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे चवीनुसार मीठ घालूयात, मिक्स करून घेऊ. पाणी आपण यामध्ये अडीच वाट्या घातलेलं आहे. तवा चांगला गरम झालेला आहे. आता आपण यावर डोसा घालून घेऊ. डोसा घातल्यावर गॅस मीडियम करायचा आणि हे सुकेपर्यंत वाट बघायची. आता आपण यावर थोडंसं तेल घालूयात. तुम्ही बघू शकता. हा आता आपण काढून घेऊ. हे आपोआप आता वर यायला लागलेलं आहे, तुम्ही बघू शकता. चला तर मग मैत्रिणींनो, रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. Happy cooking. भेटूयात पुढील व्हिडिओत एका नवीन रेसिपीसोबत रेसिपीसोबत हेल्दी खा आणि मस्त राहा.